नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था भारत. आज आपण लाईव्हच्या माध्यमातून एक जाणून घेणार आहे की रेशनिंगमध्ये येणारे धान्य हे किती निकृष्ट दर्जाचे आहे. या संदर्भात मी थोडीशी व्हिडिओ बाईट सर्व नागरिकांसाठी देत आहे. अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत जो रेशनिंगचा माल दिला जातो तो जरी स्वस्त किमतीमध्ये रेशनधारकांना मिळत जरी असला तरी शासन त्या संदर्भात पैसे देऊन तो माल खरेदी करत असतं. आणि तसेच रेशन दुकानदारांना अन्न सुरक्षा अधिनियमांतर्गत फूड अँड ड्रगचं लायसन काढण्यासाठी आदेश केलेले होते. अन्न भेसळ परवाने काढायचे आदेश झालेले असून सुद्धा काही दुकानदारांनी त्या संदर्भात रेशनिंगचे परवाने, अन्न भेसळ लायसन काढलेले न दिसून येत नाहीत. तसेच प्रत्येक गावामध्ये शासनाने दक्षता समिती नेमणूक केल्या आहेत, त्यासुद्धा व्यवस्थित काम करत असल्याचे जाणून येत नाही. कारण निकृष्ट दर्जाचा गहू व तांदूळ लोकांना वाटप केला जातो, पण परंतु त्याचा विरोध मात्र कोणी करताना दिसत नाही. गोडाऊनला जर निकृष्ट दर्जाचा गहू व तांदूळ येत असेल तर ह्याला जबाबदार कोण? आणि तोच तांदूळ किंवा तोच गहू रेशन दुकानदारापर्यंत पोहोचवला जातो. त्याच्यामध्ये वाहतूक खर्च लागतो, हमाली जाते, इतर अनेक प्रकारच्या खर्च होतो, वनवन होते, दुकानदाराला त्रास होतो. आता हे सर्व खरं जरी असलं तरी दुकानदार या निकृष्ट दर्जाच्या मालाचा विरोध तर मात्र करू शकत नाही, कारण अधिकाऱ्यांना विरोध करावा तर त्याला टार्गेट केलं जाईल. मग शासनच असा निकृष्ट दर्जाचा माल का नागरिकांना देत आहे, याच्या मागे मोठं रहस्य आहे. आणि सजीव संरक्षणच्या वतीने असं जाहीर आवाहन करण्यात येत आहे, जर निकृष्ट दर्जाचा गहू तुम्हाला लोकांना अन्नधान्यात द्यायचा असेल तर देऊ नका, त्याऐवजी लोकांना त्या किमतीचे त्या रक्कम त्याची रक्कम लोकांच्या खात्यावर जमा करा. जर गुराढोरांपेक्षाही खालच्या दर्जाचं धान्य नागरिकांना मिळत असेल तर त्यासारखी लाजिरवाणी.